नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तैसे ज्ञानाचे बोलणे आणि येणे रसाळपणे, आता पुरे कोण म्हणे अकर्णिता. ज्ञानेश्वरीतील अध्याय तेरा, ओवी क्रमांक सहाशे त्रेचाळीस. ज्ञानी माणसाचं वर्णन ज्ञानेश्वरांनी विविध अंगांनी केलं. अठरा ज्ञानलक्षणं त्यांनी सविस्तर स्पष्ट करून सांगितली. ती लक्षणं ज्याच्या अंगी प्रकट झाली तो परमात्म्याला प्रत्यक्ष जाऊन भेटतो. किंबहुना असा अधिकारी मनुष्य खरोखर स्वतःच ज्ञानमूर्ती असतो. सूर्याला सूर्य म्हणायला काय हरकत आहे? ज्ञानेश्वरांनी केलेला ज्ञानी पुरुषाचा हा गौरव श्रोत्यांना देखील मनोमन पटला. ज्ञानेश्वरांनी विस्तारानं केलेलं विवेचन ऐकून श्रोते त्यांना नम्रपणे म्हणाले, महाराज, ज्ञानी पुरुषाचं हे चित्र आपण चांगलं स्पष्ट केलं. आत्मज्ञानाचा विषय आपण विस्तारानं सांगितला. आपल्या निरूपणाचा आम्हाला मोठा पाहुणचार झाला. आपल्या वक्तव्याचा बहुमान कसा करावा हेच आम्हाला समजत नाही. वास्तविक योग साधना करूनही जे सुख मिळत नाही ते सुख आपल्या रसाळ व्याख्यानातून आम्हाला मिळालं. अमृताचा वर्षाव सुरू झाला की आपल्याला कधी कंटाळा येतो का? त्याप्रमाणे आपलं ज्ञानाचं व्याख्यान ऐकताना आता पुरे झालं असं कुणी म्हणेल का? पूर्ण चंद्रासह एखादी रात्र युगभर जरी उजाडत राहिली तरी ती संपावी असं चकोर पक्षाला कधीतरी वाटेल का? ज्ञानदेवा, आम्हाला ज्ञानाची आवड आहे आणि तुम्ही तर ज्ञानाचे मूर्तिमंत अवतार आहात. घरी भाग्यशाली पाहुणा आला आणि वाढणारी गृहिणी भाग्यवती असली तर पानातल्या पदार्थांना संपायचं माहीतच नसावं असा हा प्रकार आहे. ज्ञानेश्वर हे स्वतः ज्ञानेश्वरीचे वक्ते आहेत आणि त्यांच्यासमोर बसलेले संत सज्जन हे श्रोते आहेत. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ म्हणजे श्रोतृसंवाद आहे. त्यामुळेच ज्ञानेश्वरांनी आपल्या श्रोत्यांशी साधलेला हा हृदय संवाद रमणीय झाला आहे.